नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 2021-22मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कुसुम योजनेसाठी अर्ज केलेले होते अशा शेतकऱ्यांना कुसुम सोलार पंपाचे वाटप सध्या सुरू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहेत. आता यामध्ये अजून तुरळक अशा शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन राहिलेले आहे, परंतु 60 ते 70% शेतकऱ्यांनी आपले वेंडर सिलेक्शन पूर्ण केलेले आहेत. तरी पण बऱ्याच शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर देखील शेतकऱ्याचे प्रश्न असतात की आम्ही ही कंपनीची निवड केलेली आहे, ही कंपनी कशी आहे, हिचं सोलर पॅनल कशा प्रकारे काम करते, पाणी किती मारते, असे जे काही शेतकऱ्याच्या मनातले प्रश्न आहेत हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये येत असतात. आपण इथून मागे देखील एक दोन सोलार कंपनीचे अपडेट्स जे काही कंपन्या आहेत त्यांची माहिती, टाटा असेल, इकोजेन असेल, अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्या व्हिडिओवरती देखील आपल्याला कमेंट आलेले आहेत की आम्ही या कंपनीची निवड केली आहे, ती कंपनी कशी आहे ते सांगा. त्यासोबतच आपल्या मागचा व्हिडिओ होता की कोणत्या कंपन्यांची निवड करावी, त्यावरती देखील बऱ्याच साऱ्या कमेंट आलेले आहेत. तर हे जे काही शेतकऱ्याच्या मनातील प्रश्न आहेत, तर हे आपण स्वतः या कंपन्याची माहिती न सांगता या प्रत्येक कंपन्याचे सोलार पहिले जे शेतकरी वापरत आहेत त्या शेतकऱ्याची डायरेक्ट मुलाखत घेणार आहोत. त्या शेतकऱ्याचे मनोगतच आपण तुम्हाला आता आजपासून दाखवणार आहोत की कोणत्या कंपनीचे सोलार कोणता शेतकरी वापरत आहे व त्याचा फायदा किती आहे व सोलारचं काम कशा प्रकारे आहे, सोलार किती प्रमाणात पाणी मारतं, किती दूर पाणी मारतं, हे जे काही सोलारची माहिती संपूर्ण आहे ही आपण डायरेक्ट जो शेतकरी वेगवेगळ्या कंपन्याचे वापर करतायत आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या सोलार डायरेक्ट स्पॉटला जाऊन त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत, त्यांच्याकडून सोलार कंपन्यांबद्दल माहिती गोळा करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जर अशा प्रकारची माहिती पाहायची असेल तर आत्ताच आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आजपासून आम्ही वेगवेगळ्या सोलार कंपनीची माहिती पुरवणार आहोत, ते पण डायरेक्ट शेतकऱ्याच्या तोंडून की शेतकऱ्याला कोणता सोलार चांगला वाटतो, कोणता सोलार चांगला शेतकऱ्यासाठी उपयुक्त आहे, हे आपण माझ्या तोंडून न सांगता डायरेक्ट जो शेतकरी त्या सोलारचा वापर करत आहे त्यांच्याकडूनच आजपासून आपण ऐकणार आहोत. तर ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी नक्की आपल्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.